क - कमळ.
ख - खडू.
ग - गवत. घ - घर.
ङ फक्त संयुक्त अक्षरात वापरला जातो, जसं शंख. च - चमचा. छ - छत्री.
ज - जहाज. झ - झगा.
ज्ञ हे स्वतंत्र अक्षर आहे. ज सोबत ज्ञ बनतो, जसं विज्ञान.
ट - टरबूज. ठ - ठसा.
ड डब्बा. ढ ढग. ण स्वतंत्र शब्दात येत नाही, तो मधोमध किंवा शेवटी येतो, जसं बाण.
त - तबला. थ - थवा.
द दरवाजा.
ध - धरण.
न नळ.
प - पतंग. फ - फणस. ब - बगळा. भ - भटजी.
म मगर.
य - यज्ञ.
र रथ. ल लसूण. व वड. श शहामृग.
ष षटकोन.
स ससा.
ह हत्ती.
ळ हे स्वतंत्र अक्षर आहे. तो इतर अक्षरांसोबत मिळून शब्द तयार करतो, जसं की बाळ. क्ष क्षत्रिय. ज्ञ ज्ञान.